यंदा 13 जानेवारी 2025ला भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. तर आता भोगी सण कसा साजरी करायचा, भोगी सणाचा अर्थ काय आहे, त्याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता शाकंभरी पौर्णिमेबद्दल नंतर माहिती सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त भोगीची माहिती असणार आहे. सगळ्यात आधी भोगीच्या दिवशी सत्यनारायण करायचं का? तर हो, तुम्ही भोगीच्या दिवशी सत्यनारायण करायचं असतं. आता भोगी या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगते. भोगी म्हणजे भोग भोगणे. खरं तर देवीने संक्रांतीच्या दिवशी संक्रासुराचा आणि किंक्रांतीच्या दिवशी किंक्रासुराचा वध केला होता, म्हणून मकर संक्रांती आणि किंक्रांत किंवा कर या नावाने ओळखली गेली आहे. आता भोगीचा काय अर्थ आहे? भोगी म्हणजे काय? भोग भोगणं. खरं तर भोगी म्हटलं तर आपण मिक्स भाज्या बनवत असतो, सगळ्या प्रकारच्या भाज्या बनवत असतो, भाकरी करत असतो, भाकरीला आपण तीळ लावत असतो. हे सगळे प्रत्येक जाती धर्मात प्रत्येक विविध पद्धतीने भोगी साजरी केली जाते. पण आपण आध्यात्मिकरित्या भोगीचं महत्त्व बघूया. बघा, मनुष्य जेव्हा जन्माला येतो आणि खरं तर संक्रासूर आणि किंकरासूर ह्या दोघांनी भोगीच्या दिवशी त्यांचे भोग भोगले होते. आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपले भोग असतात. काहींना आयुष्यात काहीही न मागता सगळं मिळतं आणि आपण म्हणतो की याच्या घरात तर कुठले वार पाळत नाही, हा कधी देवाला हात जोडत नाही, तरी याचं सगळं चांगलं कसं, आणि आम्ही एवढी सेवा करतो तरी आमचं असं का? प्रत्येक बाईला माणसाला पडलेला हा प्रश्न असतो. खरं तर प्रत्येक जण आपापले भोग घेऊन येतो. चांगले भोग वाईट भोग हे प्रत्येकाच्या मागच्या जन्माच्या कर्मावर असतात. आता ज्यांचं सगळं चांगलं आहे त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. आपल्याला शारीरिक, मानसिक कष्ट, आर्थिक, व्यवहारिक बऱ्याच काही संकटातून आपल्याला जावं लागतं. खरं तर हा भोग, हा त्रास कमी व्हावा, कमी व्हावा म्हणजे डायरेक्ट तो जावा असं नाही आहे. महाराजही म्हणायचे की तुझे भोग तुलाच भोगायचे आहे. पण हो, आपण स्वामी मार्गात येतो तेव्हा आपल्या संकटांची, आपल्या भोगाची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होते. ती आपल्याला ती झळ आपल्याला जाणवत सुद्धा नाही. तर ह्याच भोगीच्या दिवशी वर्षातून एकदाच करणारा हा उपाय, ही सेवा आपल्याला बघायची आहे. आता भोगीच्या दिवशी आपले पण भोग कमी व्हावे म्हणून आपल्याला काय करायचं असतं बघा, जगातला एकमेव देव आहे सूर्यदेव, ज्यांना आपण बघू शकतो. चंद्रदेवांना पण आपण बघू शकतो, पण सूर्यदेवांना आपण बघू शकतो. आणि पौष महिना हा सूर्य उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. ह्याच महिन्यात संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांना भेटायला येतात. म्हणून भोगीच्या दिवशी सूर्य उपासना सुद्धा महत्त्वाची आहे. त्या सूर्यदेवाला प्रार्थना करायची असते की माझ्या पण आयुष्यातले दुःख, कष्ट, त्रास, भोग ते कमी होऊ दे, ते जाऊ दे असं म्हणू नका, कारण ते जरी म्हटलं तरी ते होणार नाही आहे. प्रत्येकाला आपल्या कर्माची शिक्षा चांगलं किंवा वाईट ते आपल्याला त्याचं थोडंफार प्रमाण आपल्याला ते मिळतच असतं. आता भोगीच्या दिवशी सकाळी काय करायचं आहे, तर सगळ्यात आधी आंघोळीच्या पाण्यात लहान मुलं, आता लहान मुलांचं जे नवजात बाल आहे किंवा जे अगदी 1.5-2 वर्षाचे आहे, तर बघा आता जेवढी थंडी असते तेवढा उन्हाळा असतो. आणि असं म्हटलं गेलं आहे की जेव्हा तुम्ही भोगीच्या दिवशी, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत ह्या 3 दिवशी आंघोळीच्या पाण्यात जेव्हा तुम्ही पांढरे तीळ टाकता तेव्हा येणारा जो ऋतू आहे उन्हाळा, तर तो बाधत नाही असं म्हटलं गेलं आहे. तर करायला काय हरकत आहे, थोडेसे 2-3 पांढरे तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आणि त्याने आंघोळ करायची असं म्हटलं गेलं आहे. तर ते भोगीच्या दिवशी सकाळी उठून तुम्हाला ते करायचं आहे. त्याच्याच बरोबर भोगीच्या दिवशी देवाची उपासना, भले तुम्हाला काही मंत्रस्तोत्र काही नसेल करणं शक्य होत तरी चालेल, पण भोगीच्या दिवशी देवाची पूजा करणं महत्त्वाचं आहे. कोरडी पूजा नाही, देवाला छान अंघोळ घालणं, धूप दीप अगरबत्ती, देवांना गंध, देवीला कुंकू, ह्या पद्धतीने आपल्याला देवांची उपासना करायची आहे, म्हणजे देवाची पूजा करायची आहे. त्याच्याबरोबर सूर्यदेवाला जल अर्पण करणं, सूर्यदेवाला अर्घ्य देणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. खरं तर पौष महिन्यात दर रविवारी किंवा अगदी रोज, आणि खरं तर हे वर्षानुवर्ष दररोज आपण हे करायला पाहिजे की आपण सूर्यदेवाला जल अर्पण केलं पाहिजे. पण आपल्याकडनं होत नाही ताई, नाही होत आमच्याकडनं, पण ह्या पौष महिन्यामध्ये आवर्जून ही उपासना करावी. आता तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी 7 ते 8च्या दरम्यान, अगदी 10 आणि 11 आणि 12ला सूर्याला अर्घ्य देणं नाही. सूर्य जेव्हा उगवतो त्याच क्षणाला त्यांना अर्घ्य द्यायचं असतं. मग तुम्ही 7, 8, 8:30 पण ठीक आहे, पण 9, 10, 11, 12 करू नका. सूर्याला जल अर्पण करताना एक तांब्याच्या किंवा स्टीलच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, शक्य असेल तर त्याच्यामध्ये काळे तीळ टाका किंवा हळद कुंकू आणि फूल जरी टाकलं आणि ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. बघा पाणी टाकताना सुद्धा काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याच्यामधलं पहिलं, सूर्याला जल अर्पण करताना जर तुम्ही गच्चीवर जाऊन करणार असेल तर ते उन्हात वाळून जातं, पण जर तुम्ही गॅलरीत करणार असेल, तुम्ही खिडकीत करणार असेल तर त्या पाण्याच्या खाली एखादी बादली ठेवा, पातेले ठेवा की जेणेकरून ते पाणी त्या पातेल्यात येईल. नाही तर काय होतं ना, सूर्याला जल अर्पण केलं की मग ते पाय आपण ते पाणी ओलांडल्या जातो, तर ते होता कामा नाही. मग ते जर तुम्ही पाणी जर एका बादलीत ठेवलं, तर एका बादलीत जर ते पाणी आलं तर ते पाणी तुम्ही तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. आणि जल अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. हे तुम्ही 11 वेळा करावं. त्या सूर्यदेवाला सुद्धा प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातले जे काही भोग आहे, कष्ट आहे, जी काही तीव्रता आहे त्रासाची, मानसिक, शारीरिक, आर्थिक जे काही कष्ट आहे ते कमी होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे झालं पहिलं. आता बघा, एखाद्याला नाही, प्रत्येकाला पितृदोष असतो, छोटा मोठा का होईना. आता काही काहींच्या याच्यात असं असतं की नाही ताई आम्हाला नाही दोष. अरे पण तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करता का, तुमच्याकडनं होते का? आपण काय करतो, पितृपक्ष आला की आपल्याला सगळे देव आठवतात, म्हणजे आपले गेलेले गेलेले सगळे आठवतात. आणि काही घरात असं असतं की वीर पण जेव घालतो आपण, धुलीवंदनाच्या दिवशी वीर जेव घालतो, मग वर्षभर पितृ कोण आणि मी कोण, माझा काही संबंध नाही, असं आपल्याकडनं होतं. ज्या पद्धतीने रोज कुळदेवांची सेवा करणं महत्त्वाचं असतं, कुळदेवीची सेवा करणं महत्त्वाचं असतं, गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं असतं, त्याच्याच बरोबर पितरांची सेवा करणंही महत्त्वाचं असतं. आता पितरांसाठी काय सेवा करायची, तर बघा ह्या भोगीच्या दिवशी आवर्जून आपण आपल्या पितरांसाठी प्रार्थना करायची असते, पितरांना मानून घेणं. काही आता गावाकडे हा शब्द आहे, मी मानून घेतलं, आपण म्हणतो ज्याला आपण नवस करणं म्हणतो की देवा तुम्हाला हे दे मग मी तुला ते देईल, तर हे सुद्धा मानून घेणं असतं. आता पितरांकडनं काय मागणार, उलट आपण त्यांना द्यायला बांधील आहे, तर त्या पितरांची सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची असते. आपले जे काही दिवंगत गेलेले आहेत, 3 पिढ्यांपर्यंत दोष लागतो, पण खरं तर आपण ज्या ह्या सगळ्या सेवा करत असतो तर आपल्या माहेरचा सासरचा कुठलाही दोष आणि नसला तरी सुद्धा आपल्या पितरांना सद्गती मिळते. तर तुम्हाला काय करायचं आहे, मानून घेणं म्हणजेच काय, प्रार्थना करायची आहे की मी तुमच्या स्मरणार्थ तुमची जेव्हा तिथी येते तेव्हा मी दान धर्म, आणि दान धर्म हेच पितरांची मोठी सेवा असते. ज्याला गरज आहे अशा व्यक्तीला दान धर्म करणं. आपण संक्रांतीच्या दिवशी सुद्धा पितरांची सेवा करत असतो. पितृतर्पण विधी भोगीला सुद्धा तुम्ही करू शकता. हो, भोगीच्या दिवशी तुम्ही तर्पण विधी सुद्धा करू शकता. ज्यांना तर्पण विधी करणं शक्य होत नाही त्यांनी पितरांसाठी बघा, आता तुम्हाला मी एक दिवा लावायला लावणार आहे. तुम्ही अगदी तो दुपारी जरी लावला, दुपारी जेव्हा सूर्य डोक्यावर येतो 12 साडेबाराच्या दरम्यान तेव्हा तो दिवा लावावा. आता ताई आम्ही कामावर असतो, मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस अगदी तुम्ही संध्याकाळी सव्वा सहाचा जो टाइम असतो जेव्हा आपण घरात उदबत्ती अगरबत्ती धूपदीप लावतो त्यावेळेस सुद्धा तुम्हाला पितरांना दिवा लावलं शक्य असेल तरी चालेल, पण दुपारी 12, कारण हा त्यांचा वेळ असतो. जेव्हा सूर्य डोक्यावर येतो तेव्हा आपण बघा, आपण जेव्हा तर्पण विधी करत होतो तेव्हा पण आपण 12 ते 12:30 मध्येच करतो ना, अगदी त्याच्या आत केली तरी चालेल, हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, कणकेचा दिवा घ्यायचा आहे. अगदी ज्यांना कणकेचा दिवा घेणं शक्य होत नाही तर त्यांनी साधी पणती घेतली तरी चालेल. त्या पणतीमध्ये 2 वाती मिळून एक वात बनवायची, म्हणजे 2 वाती करायच्या, त्याची एक मोठी वात बनवायची. आणि घराची दक्षिण दिशा लक्षात घ्या, तुमच्या घराची दक्षिण दिशा तुम्हाला माहिती असेल तर आम्ही भाड्याच्या घरात राहतो, करू शकता. घराची दक्षिण दिशा इथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. मी परत एकदा सांगते, घराची, हॉलची, किचनची, बेडची नाही, तुमचा घराच्या मुख्य भागी तुम्ही म्हणजे घराचा जो मेन भाग आहे तिथे तुम्ही ना उभं राहा आणि बघा घरातली दक्षिण दिशा कुठे आहे, तिथे तुम्हाला दिवा लावायचा असतो. आता दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, तो एका डिशमध्ये ठेवा, एकदा एका कागदावर ठेवा दक्षिणेकडे वात येईल, त्याच्यामध्ये तिळीचं तेल टाकावं. तिळीचं तेल नसेल तर साधं तेल टाका. त्या साध्या तिळामध्ये थोडंसं काळे तीळ टाका आणि 2 लवंगा टाका. हो, काळे तीळ आणि 2 लवंगा या पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यावर तो जास्त वेळ तेवत राहील याची तुम्ही काळजी घ्या. दिवा लावल्यावर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा त्याच्याच बरोबर पितृ अष्टकम, तुम्हाला जे वाचणं शक्य होतं, जे सोपं होतं. आता ताई आमच्याकडे ते नाही तर तुम्ही गुगल सर्च करा, तुम्हाला सापडून जाईल. तर हे याच्यापैकी कुठलंही एक वाचायचं. दक्षिण दिशेला तोंड करून ही पितरांची सेवा आहे जी आपल्याला भोगीच्या दिवशी आवर्जून करायची आहे. ते करून झाल्यावर मानून घ्या. मानून घ्या म्हणजेच काय की माझ्याकडनं वर्षभर सेवा होईल न होईल, पण दर अमावस्येला मी काही ना काही दान करेल. आता दान करणं मग ते कावळ्याला घास घालणं, आपण जेव्हा घरात पंचमहायज्ञ करतो दररोज, तर हे माझ्याकडनं जसं होईल त्या पद्धतीने मी दान धर्म करेल. तुमची जेव्हा तिथी असेल तेव्हा मी दानधर्म करेल, एवढी साधी प्रार्थना करायची, कारण त्यांच्या स्मरणार्थ दान करत असतो आपण. म्हणजेच काय, ते त्यांना दान करत असतो. मग ते अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, चप्पल दान असेल, ब्लँकेट, घोंगडी, कारण ह्या संक्रांतीच्या 3 दिवसामध्ये दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तुम्हाला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ अगदी सवाष्णी गेली असेल, कोणी कुमारिका गेली असेल, कुमारी एखादा मुलगा मुलगी गेली असेल, तर त्यांच्या स्मरणार्थ एक तो दिवा लावायचा असतो आणि प्रार्थना करायची असते की तुमच्यासाठी मी दान धर्म करणार आहे, फक्त माझ्या आयुष्यातले जे काही संकट आहे ते कमी होऊ द्या. सगळ्यांनी कुटुंबातली एकच दिवा लावायचा आहे, सगळ्यांनी प्रार्थना करायची आहे आणि आपल्या पितरांना आपल्याकडनं कुठलीच अपेक्षा नाही आहे, फक्त तुमचे चांगले कर्म तेवढेच महत्त्वाचं आहे. श्रीकृष्ण सुद्धा म्हणायचे, तू चांगले कर्म कर, बाकीचे तू चिंता करू नको. महाराजाही तेच होते, महाराजाही तेच म्हणायचे की तुझे कर्म चांगले ठेव, बाकी कशाचीच काळजी करू नका, आनंदी राहा, चांगलं राहा, चांगलं वागा. याच्या पलीकडे ह्या कलियुगात काहीच नाही आहे. आपण जर कोणाला सुख देऊ शकत नाही तर दुःख देण्याचा पण अधिकार देवाने आपल्याला दिलेला नाही आहे. म्हणून आपल्याला आपले भोग आलेले आहे. आता ह्या जन्मात कितीही आपण चांगलं केलं तरी सुद्धा आपण ऋण फेडण्यासाठी आलो आहे. मग ते भूत ऋण आहे, अजून ऋषी ऋण आहे, देव ऋण आहे, पितृ ऋण आहे. तर जे काही ऋण मला भोगायचे आहे ते भोगण्यासाठी मला ताकदही दे आणि ती तीव्रता कमी कर, ही तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्याकडनं जेवढे काही सत्कर्म होतील, जेवढे चांगले दान धर्म होतील, तेवढे मी तुमच्या स्मरणार्थ एवढं एवढं दान करेल. हे तुमच्या मनावर आहे, तुम्हाला काय करायचं आहे. आणि आता ह्या दिव्याचं काय करायचं, तर जेवढ्या वेळ तो दिवा तेवत राहील तेवढ्या वेळा अगदी तुम्ही परत तेल टाकलं तरी चालेल, दिवसभर ठेवला तर तुमची इच्छा.
किंवा जी संध्याकाळी येणार आहे त्यांनीही संध्याकाळी हीच सेवा करायची आहे. म्हणजे जे संध्याकाळी दिवा लावणार आहे त्यांनी पण हीच सेवा करायची आहे. सेवा करून झाल्यावर प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी ती पणती तो दिवा तुम्हाला निर्माल्यात टाकायचा. ह्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. आपण संध्याकाळी सव्वा वेळी देवासमोर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावतोच, तेलाचा नाही. शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्यामध्ये सुद्धा 2 लवंगा टाका. ती सुद्धा आपल्याला लक्ष्मीला, आपल्या देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं काही चुकलं असेल तर माफ करावं आणि मेन म्हणजे जी काही भोगाची तीव्रता आहे ती कमी व्हावी. आयुष्यात सगळ्यांचं सगळं चांगलं असेल तर ही प्रार्थना करा की याच्यानंतर माझ्याकडनं काही चुकी झाली असेल तर माफ करा आणि दान धर्म होईल, मी चांगले कर्म करेल, याच्यासाठी हा भोगीचा दिवस आहे. तर आपलेही भोग दुःख संपणार आहे, काळजी करू नका. जोपर्यंत तुम्ही चांगले आहात तोपर्यंत तुमच्यासोबत कोणीही कधीही वाईट करू शकत नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.